तर हाय सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही सगळे? नमस्कार सगळ्यांना. तर मम्मीचं काय काम चाललंय बघू. इथे मिरच्या टाकल्यात निवडायला आणि इथं आपलं दुकानाचं नाव आहे आणि इथं वाळाय ठेवलेलं आहे. हे एवढे शेत टाकलेले आहेत, अजून इथं टाकायचे आहेत. काय करते मम्मा?
चाललंय की मिरची निवडायचं.
हा, कशी निवडली.
हाय हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त आहेत का? चाललंय मिरची निवडायचं आणि वातावरण असं झालंय, दाखव वातावरण. वातावरण वातावरण बघा, ऊन पडतंय, पावसाचं वातावरण होतंय. ती मिरची अशी निवायला लागली, ती वाळत टाकत टाकत निवडावी म्हणलं. मसाला करायचा आहे आणि मसाला करायचा आहे आता. हे आपला मस्तपैकी मसाला आणि आपल्याकडे सगळे मसाले म्हणजे चार पाच प्रकारचे मसाले आपल्याकडे तयार आहेत. त्याच्यामुळं बिनधास्त ऑर्डर टाका आपल्या मसाल्याला. कोणता मसाला पाहिजे ते नक्की सांगा. मालवणी आहे, आपला काळा मसाला आहे, कां बिना कांदा लसूण मसाला आहे. त्याच्यामुळं बेडगी ही सगळी मिर्च पावडर अशी बिनधास्त ऑर्डर टाका आणि एकदा अथर्व मसाल्याला नक्की भेट द्या. आपला अथर्व मसाले कुठं आहे म्हणतात तर आपला अथर्व मसाले आहे बारामती इंदापूर रोड, चिखली फाटा, लासुर्णे. तर आपण जर त्यांना आपला बोर्ड पण लावलाय अथर्व मसाले रस्त्याला, त्याच्यामुळं आप शोधायण्यात काहीच वेळ जाणार नाही, लगेच सापडणार आपलं दुकान. आणि आपलं दुकान तर एकच नंबर आहे आणि त्याच्यात सगळे आपले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, खजूर, मनुके, सगळं सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आपल्याकडे मिळणार. आणि मसाले पण आपला मालवणी आहे, आपला काळा मसाला आहे, घरगुती पद्धतीने सगळं असं स्वच्छ निवडून केलेला मसाला आहे. त्याच्यामुळं बिनधास्त ऑर्डर करा आणि मसाल्याला एकदा नक्की ऑर्डर टाका. मसाला कसा आहे मी सांगणार नाही, तुम्ही घ्यायचा आणि तुम्हीच सांगायचा कसा मसाला आहे आपला, आपल्या ताईने मसाला कसा केला ना, अथर्व मसाला कसा आहे ते नक्की तुम्हीच सांगायचं. एकदा घेऊन बघा. अथर्व मसाले सगळे प्रकारचे एकदम मस्त घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. बिनधास्त ऑर्डर टाका आणि प्रामाणिक मस्तपैकी असं विश्वास ठेवून एकदा ऑर्डर करा आपले मसाले सगळे. आणि हे बघा, असे पोस्टरची सगळी सगळी माहिती आहे, त्याच्यामुळं अशा आहे. आणि ही आपली मिरची निवडायचं काम चाललंय. आपली ही बेडगी मिरची आहे, ही अशी निवडलेली. आणि तिकडं पण बाहेर पण अशी वाळाय टाकली. ऊन पडतंय आणि पावसाचं वातावरण पण आहे, तर थोडंसं असं करायचं आपलं हळूहळू मस्तपैकी. अरे उचलते सांडर.
आपल्या दुकानाला नक्की विजिट करा. आणि आपली मिरची बघा, तुम्हाला दाखवते कशी आहे ती. ही का काय काय मग अशी तर आर्यनी दाखवलीच नव्हतं. मस्त मिरची दाखवली ना?
दाखवले ना.
थांब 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 थांब, सगळ्या काढ नको, सांडशील माझ्या अंगावर. हो का, अशी एकदम लाल भडक मिरची आहे, तेजा मिरची मस्त पैकी. तर असू द्या, कसे वाटते ते व्हिडिओ सांगा. आणि एकदा आपला अथर्व मसाले अं, अथर्व मसाल्याचे सगळे म मसाले जर बघायचे असेल तर नक्की अथर्व मसालेला भेट द्या. तर बाय सगळ्यांना, कसं वाटतं व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना.